आज सर्व शेतकरी त्याचे जमलेले आहेत ते रेल्वे भूसंपादनाचे बाधित शेतकरी आहेत आज आवाड होऊन जवळपास पाच जानेवारी दोन हजार चोवीसला ला आवाड झालेला प्रत्येक शेतकऱ्यांना नोटीस पाठवलेला आहे आवाडून अद्याप तीन महिने झालेले आहेत शेतकऱ्याला एकाही गावातल्या शेतकऱ्याला पेमेंट मिळालेलं नाही आम्ही साहेबांना विचारणा करायला गेले असता साहेबांनी सांगितले की स्वयंघोषित कोणतरी समितीच्या अध्यक्षाने अर्ज दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही इलेक्शन कमिशनला त्याचा अभिप्राय मागवलेला आहे पण याचा अर्थ पाहिलं तर इलेक्शनच्या अगोदरच आणि नोटीस मिळालेला असल्यामुळं ते अनुषंगाने कॉम्पिटेंट अथॉरिटी जे आहेत रेल्वेचे त्यांना पेमेंट अडवता येत नाही परंतु शेतकऱ्यांचं ह्या अनुषंगाने आतोनात नुकसान होत आहे आत्तापर्यंत शेतकऱ्यांना दावे दाखल करण्याच्या मुदतीबी संपत्तीच्या यांच्या मार्गावर आहे त्याचे खूप मोठं नुकसान होणार आहे त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना जे काय त्याचं तीन महिन्याचं व्याज बुडालेलं आहे ते तेही त्यांनी त्यात ते इन्क्लूड करून प्रत्येक शेतकऱ्याला आत्ता पेमेंट करत असताना मूळ पेमेंट व तीन महिन्याचं बुडालेलं व्याज असं शेतकऱ्यांना चेक देणं फार गरजेचं आहे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि सतत आम्ही पाठपुरावा करण्यास गेले असता आम्हाला तेवढा प्रॉपर शेतकऱ्यांना प्रतिसाद मिळत नाही त्या अनुषंगाने शेतकरी आज संयमाची भूमिका घेत आहेत पण उद्या एक एकंदरीत एक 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 कायदेशीर बाजू करून हायकोर्टामध्ये लिट वगैरे दाखल करून डायरेक्शन घेण्याची शक्यता आहे आज आमची मागणी आहे की शेतकऱ्यांचं जे पेमेंट झालेलं आहे ते पेमेंट हक्काचं पेमेंट आहे जे की आम्ही नाराजीनं अर्ज दिलेला असताना हक्काचं पेमेंट आमचं अडकलेलं आहे ते पेमेंट पण कर्नल त्वरी चालू करावं की पेमेंट आत देवा मला मिळाले नाही. ताजे अपडेट मिळवने साठी उस्मानाबाद न्यूजला करा आणि बेल आयकॉन प्रेस करणे विसरू नका.